संध्याकाळची वेळ आणि एवढं सुंदर वातावरण गावाकडेच पाहायला मिळतं. हे माझ्या भाचीच्या घराच्या बाजूचा सीन आहे. बाजूला धरण आहे आणि एवढं छान आहे ना. तुम्ही म्हणाल हे का ही का भांडतायत? भांडत नाहीत, नवऱ्या मुलाचा बूट चोरतायत. माम्या, मामा, मावशी, काका आणि सर्व बहिणींनी मिळून नवऱ्या मुलाचा बूट चोरलेला आहे. 20,000 रुपये बोली केलेली, पण कसं तरी 10,000वरती आलीत. काय करणार, बायकोसाठी तर तेवढं त्याला नवरदेवाला करावंच लागणार. त्यांनी 5,000 रुपये मारले, पण तेवढ्यात पण आम्ही सर्व खूप खुश झालो. हा, तुमच्याकडे असते का हो ही पद्धत? आमच्याकडे खूप काळापासून ही पद्धत चालू आहे. आणि हे बघा, संध्याकाळी रुखवत सोडत आहेत. गावाकडे किती भारी पद्धती आहेत ना, आपण अनुभवल्या तर आपल्याला समजतील. आणि त्या ना एकमेकींना बोलून असे छान उखाणे घेत होत्या, मला खूप आवडलं. नंतर आम्ही सर्वांनी फोटो काढले. मला तर डान्स करायला जायचं होतं, म्हटलं कोण कधी म्हणेल तुम्ही डान्स करायला जावा. मग अक्का बोलल्या जावा सर्वांनी डान्स करा. मग आम्ही गेलो, दादा, मी, ताई, मुली, माझे मिस्टर आणि सर्वांनी खूप छान असा डान्स वगैरे केला. आणि नंतर आम्ही नवरी मुलीलाही डान्स करायला घेतला. मामाबरोबर मावशीबरोबर ती डान्स करत होती आणि ते पाहून असं मन भरून आलं की हा कसा क्षण असतो ना. आनंदही असतो की ती लग्न करून तिच्या नवऱ्या घरी जाणार आणि दुःखही तेवढंच होतं की ती आपल्याला सोडून जाणार. घरातली पहिली मुलगी आणि आमच्या घरात पहिलंच लग्न, त्यामुळे खूपच उत्साही होतो आम्ही सगळी. आणि छोट्या ताई डान्स करत नव्हत्या, त्यांना ओढून ओढून घेऊन आम्ही डान्स करायला लावला. खूपच भारी होता आजचा दिवस आमच्या सर्वांसाठी. चला आता आमची घरी जायची वेळ झाली. पण एखाद्या आईचं आणि मुलीचं नातं हे फक्त एक मुलगी नाहीच समजू शकते, कोणी नाही समजू शकते. ते म्हणलेलंच आहे, मुलगी ही परक्याचं धन असतं. असा होता माझा आजचा दिवस. बाय.